युनिक धाराशिव न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यातील एकमेव नोंदणीकृत सोशल मीडिया न्यूज चॅनल आहे आपलं. आज मी तुम्हाला एक आगळी वेगळी बातमी दाखवणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी असलेलं तेरणा धरण हे 100% क्षमतेनं भरलेलं आहे आणि परिसरातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय वाटतंय, कसं वाटतंय. धरण 100% भरलेलं आहे, काय भावना आहेत आपल्या?
हा, खूप आनंद वाटतंय, खूप आनंद झाला आहे. या वर्षी शेतकरी सगळे सुखी होतील, ऊसाचं क्षेत्र वाढल, प्रत्येक जणाचा पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा, पुन्हा जमिनीला पाण्याचा पूर्ण एकदम 100% विश्वास का तर यावर्षी पाऊस झालेला आहे, त्यामुळे आनंदाची बातमी आहे.
किती दिवस झालं पाणी म्हणजे ओव्हरफ्लो झालेलं आहे आता साधारणतः?
एक तरी बी एक 8 दिवसापासून ओव्हरफुल झालेलं आहे.
ओव्हरफ्लो झालेला आहे.
हो,
किती गावांना पाणी पुरवठा होता या धरणाचा?
हा या धरणाचा पुरवठा भरपूर गावाला होते, कमीत कमी 80-200 गाव आहे तिथं खेडेपाडे, आणि त्या पाण्याचा प्रश्न एकदम नंबर 1 ही झालेला आहे.
शेतकऱ्याच्या मनात कसं वातावरण आहे शेतकऱ्यांचं?
एकदम आनंदी वातावरण आहे शेतकरी.
आणखी काही नागरिक आहेत, आपण धरणाजवळ पाहण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही तर पार आंघोळच करून टाकले धरणाच्या पाण्यात.
हा, आंघोळ केली, आनंद मावाना म्हणून आंघोळ केलेली आहे.
हा, कसं वातावरण आहे, काय? धरण 100% भरलेलं आहे
भरलेलं आहे. बऱ्याच खेड्यापाड्यांना भरपूर पाण्याचा लाभ मिळतो ह्याच्यासाठी.
आणि यावर्षी धरण थोडंसं लवकर भरलेलं आहे. काय म्हणजे पावसाचं प्रमाण कसं आहे आपल्याकडे?
हा, पोळ्याला गणपतीच्या टायमाला भरत असते, पण यंदा अगोदरच भरलेले आहे. हा.
शेतीच्या सर्व गोष्टीला पाण्याचा उपयोग होणार आहे.
शेतीला हा भरपूर भरपूर ऊसाला ती शेतकरी खूप आनंदात आहेत.
आणखी काही नागरिक आहेत आपल्यासोबत, आपण पण आंघोळच करून घेतलेली आहे.
हो सर, आनंदात.
काय भीती वाटत नाही काय पाण्याची? काय?
नाही नाही नाही, भीतीचं काय साहेब, आपण गावरान माणसं आहो.
हा,
<laughs> 100% हा, सगळं आनंदी वातावरण आहे आणि सगळ्यात आम्ही शेतकरी असल्यामुळं आम्हाला खूपच आनंद झालेला आहे.
धरण 100% भरलंय, कसं वाटतंय काय?
किंवा गेल्या वर्षी पाऊस काळ कमी झाला, औंधा धरण फुल भरल्यामुळं थोडं आनंदी असल्यामुळं आला साहेब इकडे आम्ही. हो.
बघितलं मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मनात किती आनंदाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांनी चक्क धरणाच्या पाण्यामध्ये आंघोळ करून घेतलेली आहे. इतकं आनंदी वातावरण आहे. धाराशिव शहरातील किंवा जिल्ह्यातील शेतकरी राजा आता सुखावला असं म्हणायला काही हरकत नाहीये. आपण तुम्हाला पलीकडीलही दृश्य दाखवणार आहे, आपण तिकडे जाऊयात. मला खालचा देखील व्ह्यू दाखवला होता. आपण इकडं सगळीकडे जर पाहिलं तर संपूर्ण पाहिलं तिकडे पाणी दिसत आहे आपल्याला. आणि धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी असलेले सर्वात मोठं धरण आहे आणि वरुण राजाच्या कृपेमुळे यावर्षी हे धरण लवकर भरलेलं आहे. परिसरातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय वाटतंय, धरण भरलेलं आहे 100%?
100% भरलंय धरण. आणि पहिली वेळ आहे की धरण एवढ्या लवकर भरलं. आणि आता जेवढे आपले आजूबाजूचा परिसर आहे शेतकरी, आता काही टेन्शन नाही आणि एक नंबर वातावरण झालंय. आणि यावर्षी लवकर चांगला पाऊस झाला आणि डॅम बी चांगला भरलेला आहे. आणि आता 2 वर्ष तर काही अडचण येणार नाही,
2 वर्ष पाण्याचा कसलाही प्रश्न निर्माण होणार नाही.
कसलाही प्रश्न निर्माण होणार नाही, कसलाच नाही, अजिबात होणार नाही.
शेतकऱ्याच्या मनात कसं वातावरण आहे काय?
एक नंबर वातावरण, सर्व शेतकरी खुश आहे. वरून बी पाऊस येतोय, खालून बी पाऊस येतोय आणि अजून नदीलाही पाणी चाललंय.
हा.
पुढचे जे गाव आहेत आपलं तेर, डोकी, जेवढं आपलं धाराशिव जिल्हा, टेन्शनच नाही.
साधारणतः किती गावाला पाणी पुरवठा होतो या धरणाचा?
साधारणतः आपलं डोकीला होतंय, तेरला होतंय, कारखान्याला होतोय, धाराशिवला होतो. मेन तर आपला जिल्हा आहे धाराशिव. आता एवढं मोठं धाराशिव असल्यामुळे धाराशिवला मेन पाणीचा पुरवठा होतो. आपला कारखाना आहे तेरणा कारखाना, तेरणा कारखान्याला परत आपलं तेर, डोकी, चौकडं जेवढं आपलं परिसर आहे तेवढं.
मागील वर्षापेक्षा हे धरण या वर्षी किती लवकर भरलेलं आहे? म्हणजे मागील वर्षी केव्हा भरलं होतं?
मागील वर्षी भरलंच नाही ना.
हा, भरलं नाही.
नाही, मागील वर्षी फक्त 55% होतं, या वर्षी भरलं फुल.
बघितलं मित्रांनो, परिसरातील नागरिकांच्या किती आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. शेतकऱ्याचे दिवस येणार आहेत हे आपण यांच्याकडून ऐकलेलं आहे. पाठीमागे एक नागरिक आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलूयात. काय वाटतंय, कसं वाटतंय, धरण भरलेलं आहे 100%?
तो 100% भरलेला आहे धरण. आणि इथल्या जवळपास शेतकऱ्याची जी भावना होती लवकरात लवकर तळ भरावं, ही पूर्ण झाली शेतकऱ्याची भावना. त्याच्यामुळे शेतकरी ह्या भागातले एवढे लवकरात लवकर तळ भरल्यामुळे खुश झाले.
आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी. धरण 100% भरलेलं आहे मामा, काय वाटतंय आपल्याला?
अतिशय समाधानकारक बाब आहे आणि उन्हाळ्यातल्या शेतकऱ्यांच्या पाणीचा प्रश्न मिटला अशी समाधानकारक भावना आहे आमची.
बाकी काही शेतकरी आहेत, काय वाटतंय, धरण भरलंय 100%?
कारण अतिशय आनंद आहे.
अतिशय आनंद आहे.
अतिशय आनंद.
2-4 वर्षात पहिल्यांदाच पूर्ण क्षमतेने इतक्या लवकर धरण भरले याचा अतिशय आनंद आहे.
बघितलं मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मनात किती आनंदाचं वातावरण आहे. परिसरातील आपण शेतकऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि धरण 100% भरल्यामुळे वरुण राजा सुखावलेला आहे. युनिक धाराशिव न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.